आनंदाचा, उत्साहाचा आणि धार्मिकतेचा सण म्हणजे गणेशोत्सव. घर असो किंवा सार्वजनिक मंडळ, गणपती बाप्पांच्या आगमनासाठी प्रत्येकजण उत्सुक असतो. यावर्षी सजावट काय असेल, मूर्ती कोणती असेल, प्रसादासाठी काय आणायचं, अशी चर्चा घराघरात आणि चौका चौकात चालू असते. अशातच बाप्पांची मूर्ती सगळ्यात जास्त आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. याच गणेश मूर्तीच्या संदर्भात राज्य शासनाकडून प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांवर निर्बंध घालण्यात आले होते. या निर्बंधामुळे मूर्तिकार, मूर्ती व्यावसायिकांमध्ये संभ्रमावस्था होती. परंतु नऊ जूनला प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांवरचा निर्बंध हटवण्यात आला. यामुळे मूर्तिकारांमध्ये पुन्हा एकदा वेगळा उत्साह निर्माण झालाय. सध्या गणेश मूर्ती बनवण्याच्या प्रक्रियेने जोर घेतलाय. मूर्ती व्यवसायावर चालणाऱ्या अर्थसाखळीला देखील यामुळे मोठा दिलासा मिळाल्याचं दिसून येत आहे. जसा गणेशोत्सव जवळ येत आहे तशी गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी येणाऱ्या उत्साही भाविकांमुळे बाजारपेठ फुलत आहे. आखीव रेखीव मूर्त्या लवकरात लवकर पसंत करण्यासाठी रेलचेल बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या शैली, रूप आणि आकारामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीला पसंती मिळताना दिसत आहे. सध्या इको फ्रेंडली गणेश मूर्तीचा ट्रेंड असल्यामुळे शाडूच्या मूर्तीचा पर्याय देखील उपलब्ध आहे. परंतु मूर्तिकारांचा कल हा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवण्याकडे दिसत आहे. अशातच राज्य शासनाने नऊ जून रोजी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवण्यावर असणारे निर्बंध उठवले आहेत. यामुळे मूर्तिकारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
साहेब, मुद्दा असा आहे की जी शाडूच्या मूर्तीची मागणी आहे तेवढा कुंभार व्यवसायांच्याकडून पुरवठा होऊ शकत नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जी क्वालिटीची शाडू आहे, म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर ज्योतिबा डोंगराची किंवा पन्हाळा डोंगराखालची जी माती आहे त्याचा जो चिकटपणा आहे <clears throat> त्याला जे काम येत होतं ते सध्याच्या या आता मिळणाऱ्या मातीला येत नाही. आणि गव्हर्नमेंटनं आता काय केले, उत्खनन बंद केले ज्योतिबा डोंगरावरचं किंवा पन्हाळा डोंगरावरचं. आणि आता जेवढी मागणी आहे शाडूची तेवढा पुरवठा होऊ शकत नाही. आणि कारागीरसुद्धा कोल्हापुरातले आपल्या कुंभार समाजातले शाडू मूर्ती बनवणारे कारागीर हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच आहेत आता आहेत. जुन्यातली लोकं पण कोण नाही आहेत आता. आणि कमी वेळेत जास्त मूर्त्या होत असल्यामुळे आता प्लॅस्टरकडे कल वाढला आहे.
सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील बाजारपेठांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसतंय. घरगुती आणि सार्वजनिक गणेशाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांच्या बाजारपेठेत घाऊक स्वरूपात साहित्य दाखल होत आहे. प्रत्येक वर्षी नवनवीन सजावटीच्या वस्तू येत असतात. गणेश भक्तांनी आत्तापासूनच बाजारपेठांमध्ये शोध मोहीम सुरू केली आहे. याचबरोबर बाप्पाला आवडणाऱ्या गोड गोड प्रसादाची आवक सुद्धा सुरू झाली आहे. फळाफुलांच्या बाजारपेठेत सध्या फळांची आवक सुद्धा वाढताना दिसत आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश उत्सवाच्या तयारीला गणेश भक्तांचं खूप मोठं उलाढाल चालू आहे.
आपल्याकडं दरवर्षी गणपतीच्या माध्यमातून आहे ना बरेचसेच नवनवीन आयटम आपल्या दुकानी येत असतात. ह्यावर्षी थोडंसं प्लास्टिक बंदीला सरकारने थोडासा प्लास्टिकसाठी विरोध केला होता, त्यामुळं आम्हीही यावेळी प्लास्टिक विरहित जे चांगल्या गोष्टी गणपती भक्तांना या सजावटीला देण्याचा देण्यासाठी जेवढं होईल तेवढं प्रयत्न करून चांगल्या नवीन वस्तू आणलेल्या आहेत. जसं ह्यावर्षी कापडी कापडी पडदे, तुमचे प्लास्टिक सोडून कापडी फुलं, कापडी माळा ह्या गोष्टींच्यावर आपण दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी जोर देऊन नवीन बाजारात त्याचे आगमन आपल्या दुकानामध्ये झालेलं आहे. गणेश भक्तांची वर्दळ थोडी थोडी करत आता वाढत आहे. जसजसे दिवस कमी येत आहेत तसतसे लोकांची गर्दी वाढायला लागलेली आहे आणि मार्केटला उलाढाली खूप आता मोठी व्हायला लागलेली आहे.
एकंदरीत पाहिलं तर गणेशोत्सवासाठीचं कोल्हापूरचं शहरी आणि ग्रामीण भागातलं वातावरण चांगलंच उत्साहाचं ठरलेलं आहे. गणेशोत्सवाची तयारी ही अगदी युद्ध पातळीला आल्यामुळे मार्केटवर त्याचा एक चांगला परिणाम झालेला बघायला मिळतोय. अ, कारण फळ विक्रेते असतील, मिठाईवाले असतील, अ, सजावट साहित्य विक्रेते असतील, यांच्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. प्रसार माध्यमसाठी कॅमेरामन सुधीर सणगरसह आकाश कुलकर्णी.